विकास विद्या मंदिर सरनोबतवाडीत डिजिटल क्लासरूम. सरनोबतवाडी, तालुका करवीर येथील विकास विद्या मंदिर येथे डिजिटल क्लासरूम साकारत आहे. एकीकडे सरकारी शाळेबद्दल उदासीनता दिसत असली तरी या शाळेने मात्र जिल्ह्यामध्ये आदर्श निर्माण केला आहे. ग्रामपंचायत निधीतून व लोकसहभागातून पूर्ण शाळा स्मार्ट टू ग्लोबल करण्याचा आराखडा आखण्यात आला आहे. विकास विद्यामंदिर सरनोबतवाडी शाळेचे सन्माननीय अध्यापक श्री काशीराम विठ्ठल बिरुनगी यांच्या प्रयत्नातून व लोकसहभागातून विकास मंदिर सरनोबतवाडी शाळेत इयत्ता पहिलीच्या वर्गात हा वर्ग साकारत आहे. या डिजिटल क्लासरूमसाठी स्मार्ट टू ग्लोबल स्कूल यादववाडी शाळेचे संकल्पक व त्या शाळेचे माजी अध्यापक व विकास मंदिर सरनोबतवाडी शाळेचे सध्याचे कार्यरत अध्यापक श्री रवींद्र मनोहर केदार यांची प्रेरणा मिळाली. या डिजिटल क्लासरूमसाठी विशेष सहकार्य मिळाले ते विकास विद्यामंदिर सरनोबतवाडी शाळेचे इयत्ता सहावीचे व इयत्ता पहिलीचे देणगीदार पालक, शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री अंबादास साहेबराव बडे, सरनोबतवाडी ग्रामपंचायतचे सरपंच माननीय सौ शुभांगी अडसूळ, उपसरपंच प्रमोद कांबळे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संतोष गजबर, उपाध्यक्ष सौ प्राजक्ता कांबळे यांच्यासह इतर देणगीदारांच्या कडून एक लाख तीस हजारचे इंटर ॲक्टिव्ह पॅनल बसवण्याचे नियोजन करण्यात आले आहे.